सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. देवीला मुलगी देवदासी म्हणून अर्पण करणं किंवा मुलगा जोगता म्हणून अर्पण करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. तरीही असे प्रयत्न होत असतात. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी परिसरातील एका दलित वस्तीमध्ये विज्ञान शाखेत शिक्षण घेणाऱ्या युवकाला त्याच्या आजारपणातून मुक्तता मिळावी म्हणून यल्लमा देवीला जोगता म्हणून सोडण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठीची तयारी सुद्धा सुरू होती. दरम्यान ही बाब कळताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गडहिंग्लज शहर आणि नेसरी शाखेच्या कार्यकर्त्यांनी नेसरी पोलिसांच्या सहकार्यानं हा प्रयत्न हाणून पाडला. नेसरी परिसरातील दलित वसाहतीमधील एका सामान्य कुटुंबातील एक तरुण काही महिन्यांपासून मानदुखी आणि अन्य काही शारीरिक व्याधींनी ग्रस्त होता. त्यासाठी त्यानं काही डॉक्टरांकडून औषधोपचार घेतले, पण दुखणं कमी झालं नाही. परिणामी तो तरुण आणि त्याचे कुटुंबीय खूप त्रस्त होते. याच काळात त्याच्या कुटुंबियांना काही भोंदू बाया बापे भेटले. हा व्याधीग्रस्त युवक म्हणजे यल्लमा देवीचं झाड आहे, देवीला ते आवडलंय, त्यामुळं त्या तरुणाला देवीच्या सेवेसाठी जोगता म्हणून सोडा असं भोंदू लोकांनी सांगितलं. त्यावेळी घाबरलेल्या त्या दलित कुटुंबानं आपल्या तरुण मुलाला जोगता म्हणून सोडायची तयारी केली. दरम्यान याबाबतची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीला कळताच त्या युवकाला भेटून त्यांचं प्रबोधन करण्यात आलं आणि त्या युवकाला जोगता होण्यापासून वाचवलं. या उपक्रमासाठी नेसरी पोलिसांचं बहुमोल सहकार्य लाभलं. या उपक्रमात अनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे, कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष कोरे, सूर्यकांत देसाई, रवी हिडदुगी, अमर कोरे, टी बी कांबळे, अप्पा गुरव, इंजिनियर प्रज्ञा भोईटे, नेसरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाढवे, एएसआय शिवाजी पाटील, हवालदार सागर कांबळे, पांडुरंग करंबळकर गुरुजी यांनी सर्वांनी सहभाग घेतला.